ते साईमय सकाळ. आज दिवस आहे तिसरा. तर फ्रेश वगैरे झालो, आरती पण झाली. आता आम्ही पुढच्या आमच्या पदयात्रेसाठी सुरुवात करणार आहोत. थोडासा आवाज बसलेला आहे कारण की पाणी खूप चेंज झालेलं आहे म्हणून. आता चला, आता नंतर पुढे दाखवेन तुम्हाला कसं काय काय होतं. चहा पितोय, चहा प्यायला बसले. चहा वगैरे पिऊ आणि मग निघू आम्ही आता. ओम साईराम. जय जय. आज पण पहिल्या निशाणीवरच. पहिल्या निशाणीवरच कशा चालतात? हे दम लागला तर थांबा. आम्ही आता घाट चढायला सुरुवात केलेली आहे. आम्ही आता घाट चढायला सुरुवात केलेली आहे. अंधार असल्यामुळे तुम्हाला काय जास्त दिसणार नाही. परत चालायची सुरुवात केलेली आहे. मगाशी होतं मस्त की डान्स वगैरे केला. आता परत चालायची सुरुवात करणारच नंतर मग रेस्ट. आता आम्ही परत चालायची सुरुवात केली आहे लोणावळ्यामध्ये. आणि आता आम्ही थांबलेलो, थोडंसं ब्रेक घेतला, नाचत होतो भरपूर उशीर. ते पण व्हिडिओ तुम्हाला बघितलंच असेल. वाव, किती मस्त वाटते एकदम चालायला. गारगार वारा, गारगार वारा लागतो, एकदम मस्त वाटते चालायला.
मी लोणावळ्यात आता पोहोचू थोड्या उशिरात. मस्त साईबाबांचं मंदिर आहे. आपली आई माऊली. हा आपला आई माऊलीचा मंदिर. नाश्त्याचा हॉल आलेला आहे आमचा. आम्ही नाश्ता करत आता. चला, नाश्ता करायला आता थांबलेले तिथं. यात कांदा पोहे आहेत, खाऊन घेऊया आपण. तो आमचा आता जो रेकॉर्ड आहे तो सांगतो तुम्हाला. बघा, आम्ही पहिले पहिल्या निशाणीवर असतो आणि तर आज ती लास्टची निशाणी. आणि आज तर काय झालं, लास्टची निशाणी आम्हाला सोडून गेली, ती पुढे गेली.
मी पहिले होतो ना, ते शेवटला आलो. यांच्या मुले स्लो स्लो चालतात.
ब्रश 2 दिवस 2 दिवस दोन टाकलं ब्रश. आता चला, आपण लोणावळ्याला पोचलेलो आहोत. तर चला, नंतर बघूया. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
घेऊन पंचारती करू बाबांची आरती, साईंची आरती करू
दुपारचं जेवण असं जेवतो आणि जास्त उशीर नाही आम्हाला, फक्त अर्धा तासच आहे आता, म्हणून त्यामुळे जेवून घेतो पटापट पटापट.
अशीच निघा. आम्ही आत्ताच जेवून, मगाशी जेवण वगैरे झालं आमचा आणि लगेच निघायचं, कारण की आज जास्त जास्त जाम म्हणजे आम्हाला चालायचं आहे. त्यामुळे तर आता अर्धा तासच ब्रेक भेटला, त्या अर्ध्या तासानंतर लगेच आम्ही जेवलो वगैरे आणि आता निघतोय. म्हणजे आता तुम्हाला दाखवते पुढचा प्रवास कसा. मला माझ्या पायाला चमक मारले, जाम दुखते. बघू कसं चालते काय. आता आम्ही एकविराईच्या कमानीजवळ पोचलेलो आहोत. जय. लोक न लोक गेली तरी पण आम्ही लास्टच्या निशाणीवर चालताना सुरुवात करतो पहिल्या निशाणीवर आणि एकदम लोक अर्धा तास होऊन बसली तरी पण आम्ही लास्टच्या निशाणीवर. मला असं वाटतं लास्टची निशाणी आमच्याच नावावर केलेली आहे. हो, इथं बसलेत वाटतं. चला आता बसूया, थोडं उशीर बसूया. आता काय होईल माहिती का, आम्ही बसलो तरी लगेच शिट्टी वाजेल, मग उठा. बघू जरा पाणी वगैरे पिऊ, मग भेटू. चला. कंटिन्यू चालत होतो आम्ही 1 तास, नंतर 10 मिनिटाची रेस्ट घेतली. तिथलं मी काहीच दाखवलं नाही कारण की माझे खूप पाय दुखत आहेत, त्यामुळे आता दुसरा स्टॉप आहे. ओम श्री
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
बघा, आम्ही आता जेवायच्या फक्त जेवण करून इथून निघणार आहोत कामशेतवरून. इथं डीजे वगैरे आहेत, तर नाचू आम्ही ज्यामध्ये डीजे आम्ही असं दे, असं काय नाही.
लाल चढायो अच्छा गजमुख को लाल विराजे. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. पाय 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 पाय. पाय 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 पाय.
तर आम्ही कामशेतला पोहोचलो आणि आता कामशेतला मग आम्ही पोहोचलो. डीजे होता, मस्त नाचलो, जाम नाचलो. आता जेवण आरती वगैरे केली, तर जेवायला बसूया आपण. खूप छान जेवण असतं ते. आमच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे बघा, खूप छान अशी कामशेतवालाही खूप छान. तर आता जेवण वगैरे करताना दाखवतो तुम्हाला काय काय जेवायला आहे. हा रात्रीचा आमचा हॉल आहे.
फायनली 3 दिवसानंतर आम्हाला फॅन भेटलेला आहे. बाबा, बरा वाटते. रात्र तर मगाशीच आम्ही हॉलवर आलो आणि आता कपडे वगैरे चेंज करतो, कारण की बॅगांचा टेम्पो खूप लांब होता. आत्ता आला, आता आला. ही दंबवते निसते मला, मला कमी टाकीन. तर आपण आता उद्या भेटू आणि आजचा दिवस पण नीट गेला. थोडंसं पाय दुखत होतं, पण काय नाही, चालू आहे आपण. तर साईमय रात्र, गुड नाईट, बाय.